Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षकांना मराठा सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात आले असून हे काम 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर सोपवली आहे. यामुळे अनेक शिक्षक सर्वेक्षणासाठी बाहेर असल्याने त्यांनी शाळेला वाऱ्यावर सोडले. याचा फटका विद्यार्थ्यांना बसत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील 7500 कर्मचाऱ्यांपैकी 1900 कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाचे काम दिले. यात 1023 शिक्षकांना सर्वेक्षणाची जबाबदारी दिली आहे. यात बाकी कर्मचाऱ्यांचा विचार न करता शिक्षकांना थेट कामे दिली असल्याने शिक्षकांचा अतिरिक्त ताण वाढत आहे. सर्वेक्षणानंतर राहिलेला अभ्यासक्रम पूर्ण करण्याची जबाबदारी शिक्षकांना चुकणार नाही. त्यातच शाळेची गुणवत्ता वाढ होण्याची टांगती तलवार आहेच. त्यामुळे उपक्रमांच्या रगाड्यात विद्यार्थ्यांना शिकवणार कधी, असा कुजबुजता सवाल शिक्षक करतायत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.